दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद आनंद आनंद
आमचे आधारस्तंभ खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली.
तुळस कौलारू कळस
शोकाकुल the Vita Merchants Cooperative Bank Limited Vita, संचालक मंडळ, सेवक वर्ग व विटा बँक परिवार. विधानसभेसाठी बाबर कुटुंबियांना बिनविरोध संधी देणे हीच खरी भाऊंना श्रद्धांजली, मान्यवरांनी व्यक्त केली भावना. भाऊंच्या आठवणींनी हजारोंच्या डोळ्यात तरळले अश्रू. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार अनिल भाऊ बाबर यांचे निधन झाले. आज सकाळी गारडी येथे रक्षा विसर्जन व माती सावटण्याचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमास हजारो जनसामान्य कार्यकर्ते उपस्थित होते. भाऊंच्या आठवणींमध्ये अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले. यावेळी माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, पृथ्वीराज पवार सांगली, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे तसेच विविध राज्यातील गलाई व्यावसायिक संघटनांचे प्रमुख यांनी श्रद्धांजलीपर भावना व्यक्त केल्या.
आलेला आहे. गेले दोन दिवस आपण बघतोय सातत्यानं जो जो भाऊंच्या जाण्यामुळं जे हे तास एक दुःखाची छाया पूर्ण मतदारसंघावर पडली आहे. आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती, वागण्यावरती आणि खरं तर काल मी मतदारसंघात ज्यावेळी फिरलो त्यावेळी एक पोकळी म्हटलं तर वावगं ठरणार नाही अशी काल पूर्ण मतदारसंघात जाणवत होती. राजकारणामध्ये काम करत असताना माणसांचे मतभेद असू शकतात, वैचारिक मतभेद असू शकतात, पण वैयक्तिक पातळीवरती कधीही कुणाशी संघर्ष करणं, वैयक्तिक कुणाला तरी आपण टीका टिप्पणी करणं, त्यांच्याविषयी काही वैयक्तिक प्रश्न असतील तर त्याच्यामध्ये लक्ष घालणं, दुसऱ्याच्या संस्थेमध्ये कधी लुडबुड करणं, असं कुठलंही काम आदरणीय अनिल भाऊंनी कधीही त्यांच्या कारकिर्दीत केलं नाही. त्यामुळं जिल्ह्यातील इतर मतदारसंघाच्या तुलनेनं आपला खानापूर मतदारसंघ हा तसा राजकीय दृष्ट्या फार संवेदनशील कधी राहिला नाही. राजकारण राजकारणापुरते व्हावं, निवडणुकीपुरतं व्हावं, निवडणूक झाली की परत जनतेनं मिळालेल्या सत्तेचा कमाल मर्यादेपर्यंत वापर करून मिळालेल्या सत्तेतून लोकांची विकास कामं करावी असा एकमेव उद्देश ठेवून आजपर्यंत ह्या राजकारणी लोकांनी सगळ्यांनी काम केलं. त्याच्यात अग्रणी अग्रक्रमांक
बघून त्यांच्या वागण्यात बदल होतो.
टेंभूच्या पाण्यासाठी एआयबीपीतनं मान्यता घेण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला पाणी मिळू शकलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेत भाऊंबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि तेव्हा जेव्हा केव्हा आम्ही बसणार तेव्हा वसंतदादा, प्रकाश बापू कोथरूडच्या जुन्या आठवणी हे भाऊ अगदी प्रेमाने सांगायचे. आमच्या वडिलांच्या निधनानंतर आम्हाला सावरण्याचं काम हे अनिल भाऊ केलं. आमच्या अनेक मतदारसंघात, जिल्ह्यात खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. राजकीय दृष्ट्या भाऊ एकदा शब्द दिले तर तो शब्द पाळण्यासाठी ते खूप प्रयत्न करतात. राजकारणात कुठल्याही प्रकारचा आकस न ठेवणारे अनिल भाऊ.
भाऊंच्या निधनाची बातमी परवा दिवशी अधिवेशन सुरू होतं, मी दिल्लीला गेलो. सकाळी पावणे सात सातच्या दरम्यान ज्यावेळी एअरपोर्टवर उतरलो त्यावेळी निधनाची बातमी कळाली. अतिशय दुःखद घटना त्या दिवशी कानावर आली. अलीकडच्या काळामध्ये भाऊंची थोडी तब्येत नादुरुस्त होती, पण काम आणि कामाचा ध्यास, विकास याच्या पलीकडे भाऊंनी काही विचार केला नाही. खऱ्या अर्थाने एक लोकनेता, पाण्यासाठी आणि विकासासाठी धडपडणारा असा नेता मी पाहिला नाही. इतकं मोठं काम भाऊंच्या माध्यमातून निर्माण झालं. टेंभूच्या बाबतीमध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवून आणली. त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी प्रयत्न केले. उद्या एकोणीस तारखेला प्रधानमंत्री येत आहेत आणि विस्तारित म्हैसाळ आणि विस्तारित टेंभू या योजनेच्या बाबतीमध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम सातारा जिल्ह्यातून त्या ठिकाणी प्रधानमंत्री करताय. एक महिन्याभराच्या कालखंडामध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर भाऊंना या ठिकाणी एक महिन्याभराच्या कालखंडामध्ये सगळे टेंडर्स निघण्याची भूमिका पूर्ण होते आणि कामासाठी आणि पाण्यासाठी अहोरात्र करणारा लोकनेता आपल्यातनं गेला. फार मोठी पोकळी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये निर्माण झाली. या दुःखामध्ये आपण सगळे सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबावर आलेलं संकट यामध्ये आपण सहभागी आहोत. मी या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी
परवा सकाळी
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे नेते कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांचं दुःखद निधन झालं. खरं तर या कुटुंबावर ही दुसरी दुःखद घटना त्या ठिकाणी मोठा डोंगर त्यांच्या वर हा कोसळलेला आहे. एक वर्षाआधी काकींचं निधन झालं आणि दुर्दैवाने परवा भाऊंचं निधन झालं. आम्हाला कुणाला कधी वाटलं नव्हतं की भाऊंचा शोक प्रस्ताव सादर करण्याची एवढं लवकर आमच्या समोर मिळेल. पण शेवटी परमेश्वर इच्छेपुढं काही चालत नाही. खरं तर भाऊंच्या बद्दल बोलायचं झालं तर माझ्यापेक्षा जास्त सहवास माननीय मोहनरावजी कदम दादा आणि भाऊंचा त्या ठिकाणी राहिला. पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की दादांचे आणि भाऊंचे संबंध हे मैत्रीपेक्षा एका कुटुंबासारखे होते. त्या ठिकाणी खानापूरमध्ये पंचायत समितीमध्ये कामाला सुरुवात जेव्हा केली त्या काळापासून नंतरच्या काळामध्ये जरी चढउतार झाले असतील, जरी जिल्हा मध्यवर्ती इलेक्शन झाले असेल, तरी सुद्धा आज अखेर त्यांचे संबंध त्या ठिकाणी त्या
बापू, रामराव दादा, बादल भाऊ, ही सगळी संपतराव राणाचे कार्यकर्ते आणि त्यावेळेला नागेवाडी कारखान्याच्या बोर्डात असणारी सगळी मंडळी आणि त्यावेळेपासून एकत्र बसणं, बोलणं, चर्चा करणं, त्यावेळेपासून मी भाऊंना ओळखतोय. पंचायत समितीचे सभापती भाऊ झाले त्यापासून पूर्वी खानापूर तालुका होता. ज्यावेळेला सभापती झाले त्यावेळेला कडेगाव आणि खानापूर तालुका एकत्र होता. भाऊनी पायाला भिंगरी बांधून दुष्काळी परिस्थिती असताना रोजगार हमीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती सर्वसामान्य माणसाला रोजगार देण्याचा प्रयत्न त्यावेळेला केला.